तहान भूक हरपून आता सगळेजण भाजपाला तडीपार करण्याच्या निश्चयाने मैदानात उतरलेत. कालची सभा पाहिली का? आज माझ्यावरती टीका झाली, कारण मी माझ्या भाषणाची सुरुवात, जसं आता तुम्ही माझे कुटुंबीय आहात, मी काय सुरुवात केली, कुटुंबातील माझ्या बांधवानो, भगिनीनो, मातानो. जाहीर सभा असते तेव्हा जे शिवसेना प्रमुखांनी एक पायंडा घालून दिलेला आहे की जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, आणि आता देशाला वाचवायचंय, लोकशाही वाचवायची आहे, म्हणून मी काल माझ्या भाषणाची सुरुवात केली ती जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त, देशप्रेमी बांधवानो, भगिनीनो आणि मातानो. आता हे बोलल्याबरोबर भाजपचे खुळखुळे वाजायला लागले. काही जणांच्या मानगुट्टीवरती जे भूत बसलेले आहे असे मोदी भक्त बोंबलायला लागले की उद्धव ठाकरेंची भाषा बदलली. मला त्या मोदी भक्तांना विचारायचं की तुम्ही देशभक्त नाही आहात का? आम्ही देशभक्त आहोत, आहोत ना रे? आम्ही सगळे देशभक्त आहोत. अगदी इथे सुद्धा काही मुस्लिम बांधव आले असतील, प्रत्येक सभेत येतात, तेही देशभक्तच आहेत. पण ज्या भाजपच्या खुळखुळ्यांनी माझ्यावरती टीका केली त्यांना मी विचारतोय की तुमचं हिंदुत्व म्हणजे काय? तुमच्या मोदी भक्तां मोदी भक्त तुम्ही आहात की देशभक्त आहात? आम्ही देशभक्त आहोत, आम्ही मोदी भक्त नाही. हे आम्ही उघडपणाने सांगतो. आणि त्याच्यात मला काय लाज वाटण्याचं कारण नाही, लाज त्यांना वाटली पाहिजे, कारण त्यांना देशभक्त या शब्दावरती त्यांनी आक्षेप घेतलाय. देशप्रेमी, आम्ही देशप्रेमी आहोत. आणि आता तुम्हाला कळलं असेल की त्यांच्या डोक्यात काय किडे वळवळतायत. काल जे मी माझ्या भाषणात बोललो की त्यांनी जी मध्ये आता आता ते बंद झालंच पाहिजे, कारण आता जर का तुमच्या गावात तसा रथ आला तर तो तिथल्या तिथे अडवा आणि पोलिसांनी कारवाई नाही केली तर तुम्ही कारवाई करा. तो रथ कोणता? मोदी सरकार. आता आचारसंहिता लागलेली आहे. आता मोदी आणि आपण सगळे एकच सारखे आहोत. त्यांना वेगळा नाही आणि आपल्याला वेगळा नाही चालणार नाही, खपून घ्यायचा नाही. आणि जर त्यांना प्रचार करायचा असेल तर तो सगळा खर्च हा त्यांच्या खात्यामध्ये लावला गेला पाहिजे. तुम्ही सगळेजण इथे तुमच्या समस्या भोगता आहात. मी तर शहरी बाबू आहे, मी शहरामध्ये तुमच्या समस्या वाचतो, ऐकतो, पाहतो आणि जे जे गोरगरीब त्यांच्या समस्या घेऊन माझ्याकडे येतात त्यांना मातोश्रीवरती मी भेटतो सुद्धा. प्रत्येकांच्या समस्या वेगळ्या असतात, कोणाच्या कर्जाच्या असतात, कोणाच्या शेतीच्या असतात, कोणाच्या आणखीन कसल्या असतात, कोणाच्या राजकीय असतात.
पण त्या समस्या मी बघून नुसता घरी नाही बसलो, मी संपूर्ण राज्यभर फिरतोय. आणि आज निवडणुका आता जाहीर झाल्यानंतर आपले जाहीर सभा सुरू होतील, पण त्या सुरू होण्यापूर्वी मी असं म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्र मला कुटुंबातील एक सदस्य मानतो, मानतात ना रे? मग माझ्या कुटुंबाशी मला बोललं पाहिजे की काय करताय तुम्ही, आणि तुम्हाला विचारलं पाहिजे जे मी करतोय ते तुम्हाला पटते की नाही पटत. पटतंय ना? ही लढाईची लढाई आहे, ती नुसती लढाईची नाही, ही जिंकायची आहे. आणि विशेषतः हिंगोली मतदारसंघ आणि बाजूचा परभणी, तरी परभणीचं आपल्या संजय जाधवचं कौतुक आहे की त्यांना सुद्धा प्रलोभनं दाखवले असतीलच, खोक्यांचे ऑफर झाले असतील, पण तो आपलं मूळ आणि शिवसेना ही आई, त्या आईशी त्यांनी गद्दारी नाही केली. आणि मला आठवते की अगदी सुरुवातीच्या काळात, म्हणजे शहाण्णव वगैरे साल असेल, जेव्हा पहिल्या प्रथम शिवसेना ताकदीने लोकसभा लढवायला लागली, लोकसभा मतदारसंघ मागायचे कोणते? आपण परभणी घेतला, हिंगोली घेतला, संभाजीनगर घेतला, मुंबईचे काही घेतले होते. हिंगोली परभणी कसं होणार? पण दोन्ही मतदारसंघ परभणी काय आणि हिंगोली काय प्रचंड बहुमताने निवडून दिले होते अगदी पहिल्याच फटक्यामध्ये. नंतर थोडंसं काय झालं, दोन्ही मतदारसंघाला एक नाही म्हटलं तर निवडून आलेल्या खासदाराची परंपरा लाभली आणि ते गेले तरी सुद्धा परभणीकर आणि हिंगोलीकर हे शिवसेनेच्या झेंड्याखाली राहिले. आज परभणीची ती परंपरा संजय जाधवनी मोडलेली आहे आणि बाजूला सुभाष बसलेले आहेत वानखेडे, ते पण खासदार होते, थोडे दिवस गेले होते, पण सुभाष तुमचं मी अभिनंदन एवढ्यासाठी करतो कारण तुम्ही बघितलं इथलं प्रेम आणि तिथलं भाडोत्री प्रेम याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे.